हे आहे solar सिल्वर निरांजन. 4 तास हे उन्हामध्ये एक्सपोज करा, 4 ते 5 तासात पूर्ण चार्ज होईल. त्याच्यावर का ऊन कमी असेल किंवा आपण थंड प्रदेशात असू तर मोबाईलच्या सी टाईपच्या चार्जिंग कॉर्डने हा चार्ज होतो. ह्याला अल्युमिनियमला नॅनो कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे दिवा अजिबात काळा पडत नाही. याला केमिकलने तुपाचा इफेक्ट दिलेला आहे आणि वाती सगळ्या या LED दिव्यांनी बनवल्या.
प्रसिद्ध मूर्तिकार विशाल शिंदे यांच्या मूर्त्या आहेत आमच्याकडे. या फायबरच्या आहेत, कार डॅशबोर्डवर किंवा टेबलावर आपण ठेवू शकतो. पूर्ण हलके आहेत. या आमच्याकडे 1500 पासून ते 3000.
सांगा ना.
ह्या इथून त्या पहिल्यापासून त्या माऊलीपर्यंत आहे, ते कृष्ण, विठ्ठल आणि कृष्ण.
Hi guys, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत enthuforart brand. यांच्याकडे तुम्हाला specially home decor and gifting items मिळतील. त्याच्यामध्ये तुम्हाला टेबल टॉप डेकोर लाईक सरस्वती, तुम्हाला कॅनव्हासच्या काही पेंटिंग जे आता ट्रेंडिंगमध्ये solar lamp चालू आहे ते सुद्धा मिळतील. काही अशा सुंदरशा अशा फॅब्रिकच्या मूर्त्या पण तुम्हाला मिळतील. येणाऱ्या सणांसाठी तुम्हाला असे सुंदरसे खणांचे तोरण मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी आणि भरपूर मिळेल आणि कलर्स पण मिळतील. दिवाळीसाठी स्पेशली तुम्हाला रांगोळी, कंदील पण हे असे युनिक आहेत. हे असे आपल्या लोकल शॉपमध्ये मिळणार नाही. कंदीलमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी मिळेल इथे आणि हे कंदील इको फ्रेंडली आहेत. हे अशा एनव्हलपमध्ये फोल्ड करून देतात. तुम्ही हे दिवाळीनंतर असे आरामात असे फोल्ड करून ठेवू शकतात. ह्याला जागा पण खूप कमी लागेल आणि हे खराब पण नाही होणार. enthuforart या ब्रँडची खासियत सांगायची झाली तर ह्यांनी आपली मराठी संस्कृती आणि परंपरा जपत सुंदर असे हे युनिक आयटम आणि गिफ्टिंग आयटम्स बनवले आहेत.
हे आहे solar सिल्वर निरांजन. 4 तास हे उन्हामध्ये एक्सपोज करा, 4 ते 5 तासात पूर्ण चार्ज होईल. त्याच्यानंतर 24 तास हा दिवा तुम्ही वापरू शकता.
जर का ऊन कमी असेल किंवा आपण थंड प्रदेशात असू तर मोबाईलच्या सी टाईपच्या चार्जिंग कॉर्डने हा चार्ज होतो. चार्ज होताना पहिल्यांदा इथे रेड कलरचा लाईट लागतो. चार्ज पूर्ण झाल्यावर ग्रीन होतो लाईट. मग तुम्ही हा दिवा 24 तास वापरू शकता. ह्याला अल्युमिनियमला नॅनो कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे दिवा अजिबात काळा पडत नाही. याला केमिकलने तुपाचा इफेक्ट दिलेला आहे आणि वाती सगळ्या या LED दिव्यांनी बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सुंदर सिल्वर निरांजन नक्की वापरून बघा. Specially made in Indian product आहे. हे बघा, made in India, make in इंडियाला आपण सपोर्ट करूया.
इथे तुम्हाला सुंदर असे खणाचे तोरण मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पण भरपूर मिळतील आणि कलर्स पण मिळतील. तीन व्हरायटी ह्यांच्याकडे आहेत आणि हे सगळे तोरण जे आहेत ते वॉशेबल आहे.
फ्लेक्झिबल.
तोरणाबरोबर fridge magnet, table top decor, फॅब्रिकच्या काही मूर्ती, की होल्डर सुद्धा मिळतील. इथे तुम्हाला कंदीलचे खूप सारे हे आयटम्स बघायला मिळतील. अशा सुंदर कॅनव्हासच्या पेंटिंग तुम्हाला बघायला मिळतील. पिछवाई वॉल डेकोरेट्स पण तुम्हाला इथे मिळतील. सुंदर अशा तुम्हाला ह्या रेडीमेड चैत्रांगण rangoli मिळतील. रंगोलीमध्ये पण 2-3 आयटम्स मिळतील. हे असे तुम्हाला टेबल टॉप डेकोर मिळतील. ह्याच्यामध्ये सरस्वती येतील, ॲक्रिलच्या पेंटिंग्स येतील. हे तुम्हाला असे 12 ज्योतिर्लिंगामध्ये पण rangoli मिळतील. ह्यांची स्पेशालिटी आहे हे असे तुम्हाला मॅग्नेट, फ्रीज मॅग्नेट मिळतील. येणाऱ्या सणासाठी हे मॅग्नेट मिळतील. मॅग्नेटमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे ह्यांच्याकडे आणि ह्याची सुरुवात फक्त 20 रुपयापासून. हे आपलं चैत्र मराठी महिन्याचे असे फ्रीज मॅग्नेट मिळतील. इंग्लिश महिन्याचे पण ह्यांच्याकडे आहे. परत असे स्वामींचे असे युनिक काही मॅसेजचे पण तुम्हाला मस्त असे मिळतील मॅग्नेट. काही असे यंग जनरेशनचा विचार करून पण असे काही युनिक असे मॅग्नेट बनवलेले आहेत. कंदील पण तुम्हाला असे फोल्डेबल छान मिळतील आणि हे असे लोकलमध्ये आपल्याला कुठे शॉपमध्ये मिळणार नाही.
युनिक असे हे कंदील आहे. ह्याची प्राइस
मिनिमम स्टार्टिंग 350-400 पासून होते. तुम्ही घेणार जसे आहेत. हे असे फोल्डेबल छानसे तुम्हाला छोटे आपल्याला दारावर जे लावायला या कोणाची बाल्कनी आहे मोठी तसे तुम्हाला हे असे फोल्डिंगचे पण तोरण मिळतील. असे हे आयटम बाहेर आपल्याला कुठेही मिळणार नाही आणि हे खूप जागा कमी वाचवणारे आहे. जस्ट तुम्ही फोल्ड करा, पॅक करा आणि ठेवून देवा. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला रंगोलीमध्ये पण खूप पॅटर्न आहेत. ह्या एकदम Ready to use rangoli आहेत. आपल्या रोजच्या बिझी लाईफमध्ये रांगोळी काढायला टाइम नाही तर हा तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला असे 12 ज्योतिर्लिंगाचे पण हे rangoli मिळतील आणि ह्याला खाली असे स्टँड टाईप आहे. लाईक जस्ट तुम्हाला पाटासारखं हे आपल्या दारासमोर या तुम्ही घरात मंदिरासमोर या आपल्या कुठल्या पण येणाऱ्या सणाला, नवरात्री, दिवाळीसाठी हे तुम्हाला यूज करू शकता आणि हे एक बेस्ट ऑप्शन आहे. याला रांगोळी काढायला टाइम नाही आहे.
हे प्रसिद्ध मूर्तिकार विशाल शिंदे यांच्या मूर्त्या आहेत आमच्याकडे. ह्या फायबरच्या आहेत. कार डॅशबोर्डवर किंवा टेबलावर आपण ठेवू शकतो. पूर्ण हलके आहेत. या आमच्याकडे 1500 पासून ते 3000पर्यंत आहेत. त्यांची साईज आमच्याकडे 2 इंचापासून ते 4 इंचापर्यंत कार डॅशबोर्डवर ठेवण्यासाठी आहे.
सर्वात लहान साईज बाजू.
हा, ही जी बाजूची साईज आहे ती आहे छोटीशी, 1 आणि 2.
आणि सर्व हे स्वामी समर्थांचं.
ही स्वामी समर्थाची 4.5 इंचाची जी छोटी मूर्ती आहे आमच्याकडे कमीत कमी ती आहे 2500ची आणि 5.5ची आहे ती आहे 3000ची. त्याच्यानंतर आमच्याकडे 9 इंचाची आहे मूर्ती, ती 6000ची आहे आणि 10 इंचाची आहे ती 7000. स्वामींची मूर्ती ती तुम्ही ऑनलाईन आमच्याकडनं मागवू शकता.
ती 700 रुपये. हो, याच्यात डिझाईन आहे, आम्ही स्वतः डिझाईन केलेली. 700, 550, 700, 550. या 600ला आहेत.
हे म्हणजे
पिचवाई आर्ट कस्टमाइज करून सुद्धा देऊ शकतो. ह्याच्यात एक वारलीचं पण डिझाईन आहे आमच्याकडे. ह्याची 250 रुपये, 250. हा, हे आम्ही UV print केलंय. डिझाईन सगळी आमची आहे. ही अक्रॅलिक बेस आहेत डिझाईन. त्याच्यात श्रीयंत्र आहे, सरस्वती, पिचवाई काऊ आहे.
enthuforart या ब्रँडची स्पेशालिटी सांगायची झाली तर हे प्रोडक्ट तुम्हाला डायरेक्ट आर्टिस्टकडून मिळतील. ते स्वतः मॅन्युफॅक्चर करतात आणि सेल करतात. हे जर तुम्हाला ऑर्डर करायचे आहे तर हे तुम्ही ऑनलाईन करू शकता. त्यांची वेबसाईट, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर हे सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तुम्हाला हे आयटम्स exibition मध्ये पण मिळतील, लाईक घे भरारी वगैरे. हे असे दादर, मुलुंड, ठाणा, अंधेरी इथे यांचे हे exibition पण असतात. तुम्हाला जर exibition मध्ये जायला टाइम नाही तर तुम्ही हे सगळे product like table top decor, eco friendly Kandil, solar Niranjan, flexible magnet, खणाचे तोरण, चैत्रांगण rangoli, फॅब्रिकच्या मूर्ती आहे, की होल्डर्स आहे, हे सगळे तुम्ही ऑनलाईन पण घरी बसून मागू शकता. हे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांचा इन्स्टा हँडल पण आहे. हे सगळे डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर काहीच असे हे युनिक आयटम्स जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज ह्यांच्या इन्स्टा पेजला तुम्ही व्हिजिट करा. येणाऱ्या सणांसाठी, भाऊबीज, दिवाळीसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. या तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये पण गिफ्टिंगसाठी हे काही असे युनिक गिफ्ट ऑप्शन्स मिळतील आणि ह्यांचे रेट पण रिझनेबल आहे. काहीतरी तुम्हाला असं युनिक गिफ्ट दिल्यासारखे वाटेल, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. तुम्ही मॅग्नेट पण कस्टमाइज करून ह्यांच्याकडून घेऊ शकता. हे असे कंदील आहेत, हे पण तुम्ही होम डिलेवरीमध्ये सगळे घेऊ शकता. मुंबईमध्ये असेल तर तुम्हाला 4-5 डेजमध्येच डिलेवरी मिळून जाईल. या महाराष्ट्रामध्ये कुठे पण तुम्हाला 6-7 डेजमध्ये मिळून जाईल. सो फ्रेंड्स, युनिक असे home decor and gifting items तुम्हाला कसे वाटले हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.